नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाउजला अस्तर कसं जॉईन करायचं, ते पण कमी वेळेमध्ये. तर चला सुरुवात करू. हे क्रॉस पट्टे आहेत, हे उलट सुईचं बघून घ्यायचं. तर सुईची बाजू आहे ही खालच्या साईडने घ्यायची, अस्तरमध्ये ठेवायचं. आणि सिल्क कपडा असला साडीचा की म्हणजे ब्लाऊजचा कपडा किंवा साडी सिल्क असल्यानंतर थोडा कपडा सरकतो, ते लक्ष द्यायचं.
आता जॉईंट करून घेतलं. आता एकावर एक कपडा ठेवायचा व्यवस्थित आणि शिलाई मारून घ्यायची. नंतर आता ही कटोरी आपण ओपन केली, उलटं सुईचं बघायचं आहे, वरचा भाग सुईचा आहे आणि मध्ये अस्तर ठेवून घ्यायचं आणि खाली वरती कपडा लावायचा सुईच्या बाजूने आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. कटोरी आता आपल्याला जॉईन करायची. आता इथं पहिले टक्सला शिलाई मारून घ्यायची. इथं दुसऱ्या कटोरीला पण टक्सला शिलाई मारून घ्यायची. नंतर आता साईडचा भाग आहे हा, तो पण उलटा सुलटा बघायचा आहे आणि अस्तरमध्ये ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडला सु सुईची बाजू आली पाहिजे. आता कटोरीच्या साईडने समोरच्या बाजूने जो जॉईन करून घ्यायचं आहे एकावर एक ठेवून. आणि सिल्क कपडा असल्यामुळं खूप सरकतो, तर काळजी घ्यायची, कुठं चुनी नाही पडणार त्याची. आता ही दुसरा दुसरी साईड पण तशीच जॉईन करून घ्यायची. असं काही नाही की उलटं सुलटं म्हणजे वरच्या बाजूने जॉईन केलं पाहिजे, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं त्या बाजूने तुम्ही जॉईन करा. फक्त एकावर एक व्यवस्थित आलं पाहिजे आणि चुनी नाही पडली पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. आणि सारखा सारखा कट नाही करायचं, म्हणजे धागा पण आपला वेस्ट जात नाही. कारण आपण प्रत्येक ठिकाणी म्हणजे शिलाई संपली की कट करतो, शिलाई संपली की कट करतो, मग त्याने काय होतं आपला धागा पण वेस्ट जातो आणि आपला वेळ पण वेस्ट जातो. आता सगळीकडनं शिलाई मारून घ्यायच्या.
आता कटोरीची दुसरी बाजू, म्हणजे आपण फक्त आधी टक्स जॉईन केला होता, आता सगळ्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. फक्त गळ्याच्या साईडने जो गोल आकार असतो तिथं नाही शिलाई मारायची. आणि आता ही क्रॉसपट्टी तिला दाबशिलाई मारून घ्यायची आपल्याला अस्तर अस्तरवरतीच दाबशिलाई आपल्या अस्तरवरच आली पाहिजे. आणि मग व्यवस्थित असं सरकून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने शिलाई मारायची. म्हणजे आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला नंतर कट करून काढता येतो. फक्त खाली जो अस्तरचा कपडा आहे आणि ब्लाऊजचा कपडा आहे तो खालीवर नाही झाला पाहिजे कमी जास्त, म्हणून ते फक्त लक्ष द्यायचं आपल्याला. आणि कटोरीला किंवा कोणताही पार्ट जॉईन करताना कुठं चुनी नाही पडली पाहिजे एवढं त्याच्यासाठी आपला हात सारखा फिरवत राहायचं कपड्यावरती. म्हणजे खालचा अस्तरचा कप वरचा अस्तरचा कपडा आणि खालचा ब्लाऊजचा कपडा दोन्ही कड पण लक्ष द्यायचं, कुठं चुनी नाही पडली पाहिजे, ब्लाऊज आपला सफाईदार आला पाहिजे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित आलं पाहिजे. आता आपण इथं बाही जॉईन करून घेणार इथं, बाकीचे पार्ट आपले जॉईन करून झालेत. तर बाही पण उलटी सुलटी बघून घ्यायची आहे. आणि दोन्ही बाजूचे जे खड्डे असतात म्हणजे समोरचा भाग असतो तो समोरासमोर आला पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि उलटा का उलट्या बाजूने मांडले आता बाही आणि अस्तर खाली ठेवले आणि उलट्या बाजूने बाहीचे कपडावरती ठेवलाय. असे दोन्ही बाही बाही जॉईन करून घ्यायचे आता. म्हणजे दोन्ही जे समोरासमोरचे खड्डे येतात ते समोरासमोर येतात, म्हणजे पुढच्या बाजूला उलटं सुईचं व्यवस्थित बघून घ्यायचं. आता हा पाठीचा भाग आहे, त्याला आतल्या बाजूने अस्तर ठेवायचं आणि सरळ बाजू येते सुईची बाजू ती वरती ठेवायची. आणि पाठीचा भाग आहे खाली ते एकावर एक दोन्ही ठेवायचा आहे अस्तरचा कपडा आणि ब्लाऊज पीस. आणि पाठीच्या भागाला शिलाई मारून घ्यायची खालच्या साईडने, म्हणजेच कंबरपट्टी असते आपली तिथं. म्हणजे बाकीचे पार्ट आहेत ते व्यवस्थित जोडायला सोपे पडतात. आता बाहीच्या जो अस्तर आहे त्याच्यावरती आपल्याला दाबशिलाई मारून घ्यायची आहे. दाबशिलाई अस्तरवरच आली पाहिजे, म्हणजे फिनिशिंग छान येतं ब्लाऊजला.
आता अस्तर आणि जी आपण दाबशिलाई मारली होती ती दाबशिलाई आतून गेली पाहिजे आणि वरतून कपड्याला थोडासा हात एकदम असं सफाईपणाने हात फिरवायचा आणि वरतून एक दाबशिलाई मारून घ्यायची दोन्हीवर मिळून. आणि शिलाई मारताना वाकडी तिकडे नाही आली पाहिजे, सरळ शिलाई येण्यासाठी लक्ष द्यायचं. आपला दाब येतो त्याचा आपण किती भाग यूज करतोय, म्हणजे अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये गेलं पाहिजे किंवा तो जो दाब असतो तो अर्धा गेला पाहिजे, तेवढंच शिलाईत गेलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित सरळ शिलाई येते. त्याच्याकडे लक्ष द्यायचं व्यवस्थित शिलाई मारताना, म्हणजे बाहीला पण खूप छान फिनिशिंग येते. आपल्या बाही जॉईन करून झाल्यात. आता पाठीचा भाग पूर्ण त्याला शिलाई मारून घ्यायची. आता इथं गळ्याला व्यवस्थित अस्तर आणि ब्लाऊज पीस आधी पहिले गळ्याला जॉईन करून घ्यायचं, त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आणि शिलाई पाच नंबरची ठेवायची, म्हणजे जास्त कपडा कपड्याला धागा वाया जात नाही. म्हणजे छोटा जो आपला पाच रुपयाचा रील असतो त्याच्यामध्ये आपलं ब्लाऊज पूर्ण शिवून धागा उरतो. तर इथं पाच नंबरची शिलाई वापरायची जेव्हा आपण अस्तर जॉईन करतो तेव्हा, आणि आपलं काम पण पटापट होतं. आता बाकीचे सगळे साईडचे पार्ट जॉईन करून घ्यायचे, सगळीकडे शिलाई मारून घ्यायची. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे तुम्हाला छोटे छोटे जे बारीक बारीक गोष्टी आहेत मी जे बोललेल्या किंवा ज्या बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते ते तुम्हाला ऐकल्यानंतर मी जे बोलले ते ते तुमच्या नंतर लक्षात येईल की मी काय सांगते काय नाही ते. आणि आता जे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे ब्लाऊजचा. अस्तर ते आपण परफेक्ट कट केलेलं आहे आणि आता जो एक्स्ट्रा कपडा आहे तो सगळा व्यवस्थित सगळ्या पार्टचा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, एक एक ब्लाऊज एक एक पार्ट आपण जॉईन केला, एक एक अस्तर जॉईन केला आपण ब्लाऊजला, तेवढंच कट करीत बसलं तर वेळ खूप जातो. म्हणून एकदाच सगळे पार्ट जॉईन करून घ्यायचे आणि नंतर मग एक्स्ट्रा कपडा आहे तो सगळ्याचा कट करून घ्यायचा. मग त्याने आपला वेळ पण कमी जातो आणि धागा सारखा सारखा कट केल्यानंतर सारखी सारखी शिलाई धागा निघण्याची पण शक्यता असते. मग ते मग त्यामुळं मी धागा कट नाही करत. आता आपला पाठीचा भाग रेडी झाला. आता हे सम साईडचा क्रॉसपट्टी आहे, सॉरी कटोरीच्या बाजूचा जो भाग आहे आता त्याचं पण अशा प्रकारे सगळ्या पार्टला कटिंग करून घ्यायची आपल्याला एक्स्ट्रा कपडा.
आता मी इथं बघितलं तुम्ही की एक एक पार्ट कट करते आणि त्याचा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेते. आणि दोरीची आपली खूप बचत होते अशा प्रकारे जॉईन केल्यानंतर अस्तर. तर बाहीचा पण एक्स्ट्रा कपडा कट करून घेतोय आपण.
एकदम म्हणजे सिल्क कपडा आहे, पातळ आहे. तर ज्यावेळेस सिल्क कपडा असतो ब्लाऊजचा तर त्यावेळेस खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे सरकतं सारखं सारखं, तेव्हा कसं जॉईन करायचं काय ते, त्यासाठी मी तुम्हाला आता हा व्हिडिओ दाखवलाय. तर माझ्या अस्तर जोडण्याची म्हणजे ब्लाउजला अस्तर जोडण्याची पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटली तर ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.